मी शेळीपालन बंद करतोय. आता बंद कशासाठी करतो यावरच आपण आज चर्चा करणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. आता बंद करण्याचं कारण म्हणजे तुम्हाला आधी सांगतो, जे लोक पहिल्या चॅनलवरती होते तो चॅनल आपला डिलीट झाला तर त्यांना माहीत असेल, जवळ आसपास माझ्याजवळ 65 ते 70 शेळ्या होत्या आणि शेळ्यातून मला चांगलं उत्पन्नही भेटत होतं. त्यावेळी माझ्या मेंढ्या कमी होत्या आणि मेंढ्यामध्ये आजाराने किंवा रोगराईने बरेच काही मरण पण पावल्या माझ्या मेंढ्या त्या टायमिंगला, बरोबर. आणि एक तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे शेळीपालन बंद करण्याचं कारण म्हणजे एवढंच आहे की शेळ्याची मरतूक भरपूर प्रमाणात होते. शेळ्या आजाराला म्हणजे दम काढत नाहीत, बरोबर. शेळी आजारी पडली का 1-2 दिवसामध्येच लगेच बसते या शेडवरतीच, बरोबर, लगेच उठायचं नाव घेत नाही. तसं मेंढी कसं 6-7 दिवस 8 दिवस जरी आजारी असेल तर मेंढीची अंगातील सहनशीलता किंवा रोग प्रतिकारशक्ती जी असते ती मेंढीच्या शरीरामध्ये भरपूर प्रमाणात आढळते. त्यामुळं मेंढी चांगली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मेंढी उत्पन्नाला पण चांगली आहे. काय होतं की मेंढीची जी पिल्लं आहे ते जवळ आसपास कमीत कमी 2.5 महिन्यामध्ये ते 3 महिन्यामध्ये तुम्ही पिल्लं विकू शकता आणि त्यातून चांगला तुम्हाला मोबदला भेटू शकतो. म्हणजेच त्या कोकऱ्यांना किंवा त्या पिल्लांना चांगल्या प्रकारची बाजारामध्ये मागणी होते आणि 2 रुपये तुम्हाला वाढीव पण भेटतात. कुठं ना कुठं शेळीच्या पिल्लापेक्षा जास्त पैसे भेटतात. म्हणजे शेळीची जी पिल्लं आहेत ती सहजासहजी लवकर विक्रीला येत नाही, जास्त दिवस सांभाळ करावा लागतो. आता काही लोक म्हणतात शेळीच्या पिल्लांना पण मी भरपूर प्रमाणात खर्च पैसा केलेला आहे, जसं की औषधं म्हणा किंवा कॅल्शियम म्हणा दूधवाढीसाठी किंवा खुराक म्हणा, ह्या सर्व गोष्टी करूनही शेळ्याच्या पिल्लांची वजनवाढ भरपूर प्रमाणात होत नाही. त्यामुळं पिल्लांचं पैसं कमी घ्यावं लागतात आणि जास्त दिवस सांभाळ पण करावा लागतो. त्यात आणखी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे शेळ्यांचं काय होतं की आता 10, 15, 20 शेळ्या ज्यांच्याकडे आहेत त्यांना शक्यतो हे आढळत नसेल किंवा आढळत असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पण जास्त शेळ्या असल्यामुळं शेळ्या काय करतात, टकरी खेळतात, एकामेकाला धडका देतात आणि धडका दिल्यानंतर एकामेकाच्या पोटामध्ये धडक लागल्यानंतर ते काय होतं की जसं गाबडणे किंवा पिल्लांची जी जलमायची ती वेळ जी असते या त्या वेळेमध्ये कुठं ना कुठं कमी कालावधीत ती पिल्लं जलमतात, म्हणजे त्याला गाबडणं आपण बोलतो, बरोबर. आणि ती पिल्लं मग मरून जातात, म्हणजे जलमता जिवंत असतात सगळं खरं आहे, पण त्याची वाढ जी पोटात व्हायची ती व्यवस्थितपणे झालेली नसती, त्यामुळं पिल्लं मरण पावतात म्हणजे. आणि ह्या गोष्टीमुळं मी कंटाळून गेलो आहे, कारण का 65-70 शेळ्यामध्ये बराच वेळा असं झालं आहे माझं की सर्व पिल्लं मरून गेलेले आहेत. फक्त कारण फक्त एकच आहे की ह्या धडका मारणं किंवा पोटाला खायला ना भेटणं. आता मेंढ्यामध्ये शेळ्या राखणं म्हणजे काय होतं की ज्या जागेला गवत आहे त्या जागेला झाडपाला शेळ्यांना भेटत नाही आणि ज्या जागेला झाडपाला आहे त्या जागेला गवत भेटत नाही. ह्या गोष्टी म्हणजे आढळतात. दोन्ही जात एका खांडामध्ये राहणं शक्य नाही आणि हे माझ्या जवळच्या जे वातावरण आहे किंवा मी चारण्याची जे जागा आहे तुम्ही याला व्हिडिओमध्ये दिसत असेल, काही भागात झाडपाला जास्त आहे तर काही भागात गवतच आहे. तर ह्यामुळं मी कुठं ना कुठं ह्या गोष्टीचा कंटाळ केलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय होतं की शेळीपालनामध्ये शेळीला जर बंदिस्त ठेवायचं झालं तर शेळीला झाडपाला हा जास्त प्रमाणात लागतो. तसं मेंढीला काय होतं की एक दोन प्रकारचा चारा असेल, मग तुमचा ऊस म्हणा किंवा बाकीचं गेनेगोल म्हणा किंवा मक्केचा मुरगस म्हणा किंवा ज्वारी म्हणा, ह्या गोष्टी 2-3 प्रकारच्या किंवा 4 प्रकारची वैरणकाडी जर असेल किंवा घास असेल तुमच्याकडं तर सहजासहजी मेंढीपालन होऊ शकतं. तसं शेळीला काय होतं की झाडपाला लागतो, जसं की शोबाब असेल, शेवरी असेल किंवा नॅपर असेल किंवा मका असेल, ह्या गोष्टी शेळीला लागतात आणि ह्या सर्व गोष्टी माझ्यापाशी भेटणार नाहीत त्यांना, बरोबर. त्यापायी मी शेळीपालन कुठं ना कुठं बंद करत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेळीमध्ये अडचण म्हणजे तुम्हाला एक पहिला मुद्दा सांगतो, सर्व शेळ्या सारख्या असतात असं काही नाही बरं का, वाईट कमेंट करू नका मित्रांनो. पण शेळीला पिल्लं झाल्यानंतर, जसं की शेळीला व्याली पिल्लं झाली बरोबर, तर शेळीला धरून पिल्लं पाजावी लागतात. काही शेळ्या स्वतःहून पिल्लं जवळ घेतात पाजतात, तर काही शेळ्या पिल्लं जवळ घेत नाहीत. रोज सकाळ संध्याकाळ धरून पाजणं ह्या पण कुठं कंटाळा येतो. 1-2 दिवसाचं ठीक आहे, साहजिक आहे, पण रोजच तेच करायचं म्हटलं तर तेही कंटाळा येतो. आणि 1, 2, 5, 10 असल्या तर ठीक आहे, 50 आणि 60 प्राण्यामध्ये रोजच तेच बघायचं म्हटलं तरी कुठं ना कुठं अवघड वाटतं. आता काही लोकं म्हणतील की आम्ही एवढ्या सांभाळतो तेवढ्या, शक्य आहे भाऊ, सांभाळणार सांभाळता 2 रुपयाचं हे असते, पण सर्व काही गोष्टी बघितल्या पाहिजेत. आणि शेळ्यांचं कसं होतं की दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगायचं झालं, शेळी जर तुम्ही सडी जर बाजारामध्ये विक्रीला नेली तर 5,000, 6,000 ते 7,000 किंवा चांगली शेळी जर असेल तर 9-10 हजार रुपयेपर्यंत विक्री होते, म्हणजे तब्येतीनं चांगली असेल तर, बरोबर. तसं मेंढी जर तुम्ही आजारी जर नेली किंवा म्हातारी मेंढी, आपण सर्व झालेली मेंढी म्हणतो, म्हणजे संपलेली मेंढी, बरोबर, म्हणजे तिचं गाभण राहत नाही किंवा तिला परत पिल्लं होऊ शकत नाहीत, अशी जरी मेंढी तुम्ही बाजारामध्ये विक्रीसाठी घेऊन गेला ना तर सहजासहजी 4-4.5 हजार रुपयाला विक्री होते. आणि तब्येतीनं चांगली एकदम जर मेंढी असेल सडी तरी पण 14-15 हजार रुपयेपर्यंत मेंढी म्हणजे विक्री होते. आणि ह्यात पण कुठं ना कुठं हे असते, कारण का आपण धंदा केला आहे, व्यवसाय केला आहे, म्हणजे कुठं ना कुठं आपल्या अडचणीसाठी किंवा 2 रुपये कमवण्यासाठी केलेला आहे. आणि त्यातही कसं होतं की कधी काळ असतो किंवा अर्ध्या रात्रीची जर आपल्याला गरज पडली, आणि गरज ही पडत असते शेतकऱ्याला, जर गरज पडली आणि विकायचं जर ठरवलं तर चांगला पैसा किंवा चांगला मोबदला भेटला पाहिजे. तुम्हाला एक सांगतो, त्यासाठी कुठं ना कुठं मेंढी तुम्हाला एक नंबर म्हणजे पैसे कमवून द्यायचं झाड आहे असं म्हणू शकता.
ज्यांच्याजवळ शेळ्या आहेत त्यांनी शेळीपालनच करा, पण 1-2 मेंढ्या घेऊन बघा त्याचं, किंवा लावरी घ्या लहान लहान, त्यापासून त्याचं व्यवस्थित संगोपन करा, बरोबर. तर तुम्हाला पुढं समजेल. आणि दुसरा विषय म्हणजे काय होतो की आत्ता वजनाला मार्केट आहे, येत्या कालावधीत सहित वजनाला मार्केट येणार आहे. आणि मेंढीचं वजन हे दगडासारखं वाढत असते. म्हणजे मेंढीच्या जे पिल्लं असतात किंवा मेंढी असो किंवा बकरा असो, त्याचं वजन फास्टमध्ये वाढत असते आणि वजनही जास्त राहतं. त्यामुळं कुठं ना कुठं मेंढीला जास्त पैसे भेटतात आणि शेळीला तसं पैसे भेटत नाहीत. आणि काय होतं की प्रत्येकजण म्हणतो की आता राखायचं किंवा मोकळी सोडायचं हे होत पण नाही आहे. आणि झाडपाला घरी जर तुम्ही सर्व काही केलं तरी तुम्ही करून करून किती करणार आहे हे पण असते ना. झाडपाला म्हणजे असं नाही की तुम्ही 4-5 एकर लावून ठेवचाल आणि मग त्यातून उत्पन्न घेचाल, असं पण नाही. आता ज्यांची बाग आहे, शेती नाही वगैरे, तर त्यांनी शोभाब वगैरे एकर 2 एकर लावून ठेवली तर त्यांच्यासाठी चांगलं आहे. पण आमचा भाग जो आहे तो बागायत भाग आहे, ऊस बागायत शेती आहे. आणि त्या शेतीमध्ये जर शोभावं वगैरे जर लावून जर हे सर्व करायचं म्हटलं तरी परवडत नाही. कारण का रानातला बिगर कष्टाचा किंवा बिगर कमी खर्चाचा जर उत्पन्न घ्यायचं झालं तर मग ऊस वगैरेच आम्ही लावून त्यातून चांगलं उत्पन्न भेटू शकतं म्हणजे, बरोबर. तर ह्याही गोष्टी कुठं ना कुठं विचार करण्यासारख्या आहेत. त्यापायी मी कुठं ना कुठं शेळीपालन बंद करण्याचा विचार करत आहे. आणि मेंढीपालनचं कसं आहे की माझ्याजवळ 2 एकर जमीन आहे, म्हणजे जास्त जमीन आहे, पण खाली मेंढ्यासाठी 2 एकर जमीन आहे. 2 एकर जमिनीमध्ये मी त्यांना म्हणाल ते जसं की ऊस असेल 86 म्हणा, किंवा जसं की नॅपर असेल, जसं की मेथीघास असेल, किंवा जसं की शुबाबा असेल बांधाच्याकडनं थोडी थोडी लावली, गिनीगोल लावला थोडा बांधाच्याकडनं, जसं की मका लावली, ज्वारी लावली, होंडी लावली, काही ज्वारीमध्ये वगैरे गाजरं वगैरे टाकले, तर ह्या सर्व गोष्टी करून मला कुठं ना कुठं म्हणजे त्यातून चांगलं उत्पन्न घेता येणार आहे. आणि कमी जास्तला थोडीफार वैरण जरी घेतली किंवा शेतातील दुसरे काही ऊस वगैरे असतोय तेही कुठं 2-3 गुंठ जरी कट करून कटरनं टाकला तरी पण काही अडचण आढळणार नाही. म्हणजेच माझ्या सोयीनुसार मी मेंढीपालन करत आहे. तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्हीही करा, पण असं करू नका की डायरेक्ट शेळ्या विकल्या आणि मेंढ्याच आणल्या, असं करू नका. ह्यात तुमचं नुकसान होऊ शकतं. आणि तुम्ही याला जर मेंढीपालन करायचं झालं तर शेळ्यामध्ये 1-2 सोडा आणि तुमच्या जवळ जवळ आसपास 20 शेळ्या असतील तर तुम्हाला शेळीपालन चांगलं आहे. पण तुमचं जर नियोजन असेल की 60 आणि 70 आणि 100 आणि शेळ्या करीन तर कुठं ना कुठं म्हणजे तुम्हाला पुढं जाऊन नुकसान बघायला भेटणार आहे, बरोबर. क्योंकि माफ करा मित्रांनो, अचानकच मध्ये फोन आला, त्यामुळं कसं होतं की ऊसाला तोड चालू आहे माझ्या आणि तोडकऱ्यांनी फोन केला होता, त्यामुळं अचानक उचलायला पण लागला, कारण का आधीच 4-5 वेळा फोन आला होता, त्यामुळं उचलला गेला अचानक, त्यामुळं मला बोलावं लागलं, तर माफ करा. जसं की शेळीपालन पण चांगलं आहे आणि मेंढीपालन पण चांगलं आहे, पण वाईट हेतू मानून घेऊ नका मित्रांनो. ज्याची त्यांनी जो व्यवसाय जो निवडलेला आहे, ज्याच्या त्याच्या सोयीने निवडलेला आहे किंवा कष्टाने निवडलेला आहे किंवा ज्याच्यापाशी जेवढा टाईम भेटतो त्या टायमानुसार शेळीपालन किंवा मेंढीपालन निवडलेलं आहे. दोन्हीही चांगलं आहे. शेळीपालनात मला पण चांगलं उत्पन्न भेटलेलं आहे ह्या आधी चांगलं, त्याच लक्ष्मीनं मला आजपर्यंत हितवर मेंढीपालन म्हणा किंवा ह्या गोष्टी करायला म्हणजे भाग पाडलेला आहे किंवा उत्पन्नामुळं कुठं ना कुठं लालच आलेला आहे, पैसे बघितलेलं आहे, तेव्हा तर मी मेंढीपालन करत आहे. जर मला शेळीपालनात पैसे भेटलं नसतं तर मी मेंढीपालनही केलं नसतं. त्यामुळं वाईट मानून घेऊ नका, काही ना काही करत राहा, चांगलं आहे, चांगलं उत्पन्न भेटतं. फक्त काय आहे की करणं आणि कष्ट करायची धमक फक्त तुमच्यात असली पाहिजे. तुम्हाला कोणत्याही बाबतीत जर अडचण आली तर मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.